आमचे दैवत स्वर्गीय aamdar pnpatil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपतदादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा पी एन पाटील सडोलीकर यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar pnpatil साहेब प्रेमी, भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग.
नॅशनल डेअरी डेव्हलपमेंटच्या सहकार्यानं तीस टक्के त्यांनी ह्या प्रोजेक्टला मदत केलेली आहे अनुदान रूपात. सत्तर टक्के हे स- संघाच्या यातून एक कोटी सव्वीस लाखाचा हा प्रोजेक्ट आपण उभा केलेला आहे. ॲलोपॅथी ट्रीटमेंट आपण आता आपण करत आलेलो आहे आणि ॲलोपॅथी ट्रीटमेंट म्हणजे दुष्परिणाम फार मोठे आहेत की जे काय आपण ॲलोपॅथी ट्रीटमेंट करतो ते दुसऱ्याशी दुधात औषध येतं आणि ते अति- अतिशय हानिकारक असतं, त्याचा खर्चही फार मोठा आहे. त्या मानानं आपल्याच ह्याचा एक शेतात तयार होणाऱ्या ज्या काय असतील आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी असतील, जे पूर्वी जसं आपण म्हणत होतो की आजीचा बटवा म्हणत होतो, जे पूर्वी जुन्या काळात आपल्या रोग ज्या गोष्टी असतील की त्याच बऱ्याच वस्तू असायच्या आणि त्यातून आपला उपचार घरगुती करत होतो, माणसाचे उपचार. तसंच हा प्रकार हा आजीचा बटवा वेगळ्या पद्धतीनं कॉस्टिंग कमी झाला आहे आणि अतिशय स्थानाचे असतील किंवा तुमच्या बस्टडीचा विषय असेल, थायरॉइडचा विषय असेल, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यातून हे उपचार करता येतील आणि ह्याचा खर्च फार कमी आहे. ह्याचा दहा टक्के खर्च असेल शंभर तर नव्वद टक्क्याने जास्त ह्याचा ॲलोपॅथीचा आहे, कॉस्टिंगही कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे जनावराला कुठलं रजिस्टर प्रमाण वाढणार आहे, कुठला त्रास होणार नाही, अतिशय जवळ जनावर सुदृढ राहते. आणि ह्यातून विशेष म्हणजे लंपीमध्ये जेव्हा आजार आला त्यावेळी आम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा ह्या गोष्टीचा फार मोठा उपयोग झाला. आणि ह्या दृष्टीनं हा भारतातला तीन नंबरचा, म्हणजे गुजरातमध्ये दोन प्रोजेक्ट झालेले आहेत, तिसरा प्रोजेक्ट महाराष्ट्रात होतो आणि महाराष्ट्राचा पहिला प्रोजेक्ट. अशा पद्धतीनं आपण आज असं उद्घाटन करतोय. प्रोजेक्ट तयार झालेला आहे. विशेष म्हणजे आमचे जे अठ्ठेचाळीस पन्नास डॉक्टर जे आहेत ते ट्रेनिंग करून बेंगलोर जी युनिव्हर्सिटी आहे त्याचे ट्रेनिंग करून आलेले आहेत आणि पाच वर्ष आले आम्ही सध्या हे वापर करतोय. म्हणजे आजच कारखाना उभा केला आणि आजच प्रोडक्शन केल्यानंतर परिस्थिती पाच वर्षे आम्ही प्रोडक्ट रिझल्ट घेऊन, आणि विशेष म्हणजे डॉक्टरांना मानसिकता असते, कारण ॲलोपॅथिकमध्ये शिक्षण घेतल्यानंतर डॉक्टरांची मानसिकता नसते हे आयुर्वेदिक स्वीकारायची एक फार मोठी अडचण असते, कारण शिक्षण त्यांनी घेतलं असते ॲलोपॅथीमध्ये, ते त्याला ट्रेनिंग देऊन त्याला महत्त्व देऊन कुठल्या कुठल्या आजारावर ह्याचा उपयोग आहे. आणि विशेष म्हणजे जे रॉ मटेरियल आहे आमची स्वतःची तर आम्ही तयार करूच, पण शेतकऱ्यांना सुद्धा हा रॉ मटेरियल सुद्धा आम्हाला पुरवठा करता येईल, जेणेकरून त्यांना सुद्धा एक प्रकारचं विक्री करण्यास सुद्धा एक मार्जिन मिळू शकते. असं दुहेरी फायदा विचार करून आपण आज संघाचं उद्घाटन करतो. माननीय नामदार भुसे साहेबांच्या हस्ते उद्घाटन आहे.
माननीय माजी मंत्री, माजी पालकमंत्री आदरणीय bantipatil साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आहे. मान्यवर नेत्यांना पण बोललेला आहे. केडीसी संचालक कदाचित त्याच्यावरती येण्याची शक्यता आहे. आपण सर्वांनी ह्या निमित्तानं आजचा कार्यक्रम कर करून ह्याचं प्रोडक्शन कसं लवकरात लवकर करता येईल आणि आम्हाला कसं देता येतील ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहे. ह्या विशेष म्हणजे ह्याचा एन ई टीचा आम्हाला सहकार्य मिळालेला आहे. ट्रेनिंग सकट, अनुदान सकट त्याचं फार मोठे सहकार्य हे ह्या निमित्तानं आपण उल्लेख करणं गरजेचं आहे. दुसरं नॅशनल डिरेक्टर पण आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या मार्केटिंग कराच, रोज चारशे किलो तुमचं प्रोडक्शन होऊ शकते. समजा काय मार्केटिंग कमी असेल तर प्रोडक्ट आमच्या लेवलला सुद्धा आम्ही खपवू, एवढं आमच्याकडे मागणी आहे. त्यामुळे विक्री हा मुद्दा नाही आहे ह्या विषयात.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.